एकोणतीस मार्च सूर्यग्रहण भारतामध्ये कुठे दिसणार आहे? सूर्यग्रहणानंतर या पाच राशींचे भाग्य चमकणार की संकट येणार? दोन हजार पंचवीसमधील पहिले सूर्यग्रहण येत आहे. हे सूर्यग्रहण कोणत्या तारखेला लागेल आणि कोणत्या ठिकाणी दिसेल याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये लागणारे पहिले सूर्यग्रहण अत्यंत चमत्कारी असेल. या ग्रहणाचा प्रभाव या बारा राशींवर पडणार आहे, कारण हे ग्रहण चैत्र महिन्यात येत आहे आणि दुसऱ्या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होणार आहे. अशा दुर्मिळ योगात जर तुम्हाला तुमचा लाभ मिळवायचा आहे किंवा तुम्हाला जर तुमचा फायदा करून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ वेळ काढून नक्की पहा, कारण सूर्यग्रहणानंतर अशा ज्या काही पाच राशी आहेत त्या राशींचे नशीब एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून बदलणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या वर्षातील पहिले सूर्यग्रहण हे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. तर हे ग्रहण किती वेळ टिकेल आणि आपल्या भारतात कुठे कुठे दिसेल असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आणि त्या सूर्यग्रहणाचा आपल्या जीवनावर कोणता परिणाम होणार आहे, कोणत्या राशी बाधित होणार आहेत, कोणत्या राशींना चांगले आणि वाईट हे सूर्यग्रहण आहे ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर काही राशींचे या ग्रहणानंतर नशीब बदलणार आहे, म्हणजे त्या राशींच्या लोकांच्या नशिबाला पूर्ण पाठिंबा मिळेल. अशा लोकांवर देवी देवता प्रसन्न होतील, त्यांचे भाग्य उजळेल. तसेच हे ग्रहण अत्यंत प्रभावी असेल, कारण ज्या बारा राशी आहेत त्या बारा राशींमधील सात रा भाग्यशाली राशींचे नशीब बदलणार आहे. तर आता आपण पाहूयात की हे सूर्यग्रहण कधी, कसे आणि कुठे दिसेल. तर भारतीय वेळेनुसार दोन हजार पंचवीस या वर्षातील हे पहिले सूर्यग्रहण मार्च महिन्यात लागणार आहे. हे आंशिक सूर्यग्रहण असेल, त्याचा प्रभाव सर्व जगावर होईल. त्यामुळे भारतीय वेळेनुसार हे सूर्यग्रहण चैत्र अमावस्येच्या पहिल्या दिवशी पडत आहे. वर्षातील पहिले सूर्यग्रहण दुपारी सुरू होईल आणि संध्याकाळपर्यंत राहील. ग्रहणाचा एकूण कालावधी हा काही तासांचाच असेल. सूर्यग्रहण काळ, जेव्हा सूर्यग्रहण हे सुरू होते त्याच्या काही तास आधी सूतक काळ सुरू होतो आणि ग्रहण संपल्यानंतर तो काळ समाप्त होतो. सूर्यग्रहणाच्या सूतक काळाची सुरुवात ही नऊ तास आधी होते, तर सूर्यग्रहणाच्या सूतक काळाची सुरुवात बारा तास आधी सु सुरू होते. सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे इथे सूतक मान्य होणार नाही. मात्र बारा राशींवर त्याचा परिणाम होईल. त्यातील सहा ते सात राशींवर याचा पूर्ण परिणाम होईल. हे ग्रहण ज्या राशींवर प्रभाव टाकणार आहे त्या राशींचे भाग्य तर नक्कीच बदलेल, परंतु काही राशींचे जीवन सुखसमृद्धीने भरून जाईल. हे ग्रहण तुमच्या राशींवर कसा प्रभाव टाकेल आणि त्याचा काय परिणाम होईल हे आता आपण जाणून घेऊयात. आणि कोणत्या राशी या भाग्यशाली राशी आहेत ज्या राशींना लवकरच शुभवार्ता समजणार आहे, त्या राशींचे जीवन आता बदलणार आहे. या लेखात तुम्हाला या राशींबद्दल माहिती देणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे सूर्यग्रहण कोणत्याही साधे ग्रहण नाही, तर याच राशींचे नशीब यानंतर बदलणार आहे. तर बारा राशींमध्ये काही राशींवर या राशींचा विशेष आशीर्वाद होणार आहे. या राशींवरील लोकांना सर्व संकटापासून हे ग्रहण मुक्त करेल. त्यांच्या सकारात्मक बदल होतील, त्यांची सर्व दुःखे, संकटे, अडचणी दूर होतील. तसेच त्यांना धनलाभ, व्यवसायात प्रगती, मोठ्या यशाची प्राप्ती, तसेच काम करत असेल तर तिथे मानसन्मान, त्यामुळे त्यांचे जीवन बदलून जाईल.
तर अशा कोणत्या राशी आहेत ते आपण पाहूयात. एक, मेष रास. या सूर्यग्रहणाचा परिणाम मेष राशींच्या लोकांसाठी फार चांगला होणार आहे. त्यांच्यासाठी खूप चांगला काळ सुरू राहणार आहे. या राशीतील लोकांना प्रतिष्ठा, मानसन्मान समाजात मिळेल. तसेच आजूबाजूची लोक तुमची प्रशंसा करतील आणि तुमच्यासमोर नवनवीन संधी उपलब्ध होतील. त्यांचा तुम्ही फायदा घेऊ घेऊन तुम्ही तुमच्या जीवनात पुढे जाऊन जाऊ शकता. तसेच तुमचे कोणतेही काम रखडले असेल तर ते आता पूर्ण होऊ लागतील. तसेच तुम्ही नवीन कार्य चालू करू शकता आणि ते पूर्णही करू शकता. तसेच मेष राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी आणि प्रगती होणार आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभ मिळण्याचे अनेक संकेत संधी प्राप्त होतील. तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तुम्हाला सामाजिक क्षेत्रात यश मिळेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखादी योजना आखत असाल तर ती योजना नक्कीच यशस्वी ठरेल. दोन, कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांवर भगवान शिव यांची विशेष कृपा होणार आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांना सुद्धा आर्थिक फायदा होईल. तर व्यवसायात मोठी प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, वेतनवाढ मिळण्याची संधी आहे. तसेच जे लोक परदेशात नोकरी करू इच्छितात, तसेच ज्यांना परदेशवारी करायची इच्छा असेल त्यांची स्वप्न साकार होतील. जे व्यापारी वर्गातील लोक आहेत त्यांना त्यांच्या धंद्यात मोठा नफा होईल. तसेच कन्या राशींच्या लोकांना अचानक धनलाभ मिळण्याची अनेक संधी प्राप्त होतील. तसेच जे दाम्पत्य संतान प्राप्तीची वाट पाहत आहे त्यांना लवकरच चांगली बातमी कळेल. घरात आनंदी वातावरण राहील. त्यांच्यातील प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुमच्या सर्व कामांना यश मिळेल. तसेच या राशींच्या लोकांना नवीन वाहन खरेदी करायचे असेल किंवा एखाद्या नवीन प्लॉट घ्यायचा असेल तरीसुद्धा त्यांना त्यात यश मिळेल. तसेच विविध प्रकारचे लाभ, धनलाभ आणि यश प्राप्ती होईल. त्यामुळे कन्या राशींच्या लोकांचे जीवन बदलून जाईल. तीन, धनुराशी. धनुराशींच्या लोकांवर या सूर्यग्रहणाचा सुद्धा चांगला परिणाम होणार आहे. धनुराशींच्या लोकांसाठी हा काळ चांगली बातमी घेऊन येणार आहे. तसेच या राशींच्या लोकांमध्ये जे मेहनत करतात त्या बँकेचे फळ त्यांना मिळेल. तसेच त्यांची जी अडकलेली रखडलेली कामे आहेत ती चालू होऊन त्यांना त्यात यश मिळेल. तसेच धनुराशींच्या लोकांना त्यांच्या कुटुंबाचे, मित्र परिवाराचे सहकार्य मिळेल. त्यांच्या सर्व आर्थिक अडचण्या, समस्या सुटतील. तसेच त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. अचानक धनलाभ होईल, मोठे यश मिळेल. तसेच कामाच्या ठिकाणी त्यांची बढती होऊ शकते. सरकारी कामात सुद्धा त्यांना यश मिळेल. चार, कुंभ राशी. हे सूर्यग्रहण कुंभ राशींच्या लोकांसाठी सुद्धा त्यांच्या जीवनात यशाने भरभराटी घेऊन आलेलो आहे. या सूर्यग्रहणाच्या काळात त्यांच्या जीवनावर मोठा परिणाम होईल. त्यांच्या जीवनात आनंदाची बातमी मिळेल. तसेच त्यांचे पूर्ण आयुष्य बदलून जाईल. ज्या लोकांनी मेहनत केली असेल त्यांना योग्य फळ नक्की मिळेल. त्यांची अडकलेली रखडलेली कामे पूर्ण होतील. ज्यांना परदेशवारी करायची असेल त्यांचे स्वप्न पूर्ण होईल. त्यांचे कुठेही पैसे अडकलेले असेल, एखादी उधारी येणे बाकी असेल किंवा व्यवसायात होणारी अडचणी असतील त्या दूर होतील. तसेच ज्या लोकांना नोकरीत यश प्राप्त करायचं असेल त्यांच्यासाठी चांगली बातमी मिळेल. कुंभ राशींच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपा राहील. त्यामुळे त्यांच्यासाठी हा काळ फार शुभ आहे. त्यामुळे त्यांनी या संधीचा उपयोग करावा. या काळात तुमच्या व्यापारात तुम्हाला अचानक नफा होईल, एखादी ऑर्डर मिळेल. तसेच सर्व रखडलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होतील. तसेच तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्या लवकर स्वप्न साकार होतील. राशी नंबर पाच, मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना लवकरच संतानप्राप्तीचा आनंद मिळणार आहे. त्यामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. तर या मिथुन राशीच्या लोकांना या सूर्यग्रहणाचा फारच शुभकारक परिणाम होणार आहे. या राशींना केवळ आनंदच नाही तर त्यांच्या जीवनात या काळात भरभराट होईल. तसेच त्या लोकांना आर्थिक धनलाभ, अचानक धनलाभ, मोठमोठे अशी प्राप्ती होईल. ज्या लोकांना नोकरीच्या ठिकाणी बढतीचे वेध लागले आहेत त्यांना चांगली बातमी मिळेल. या सूर्यग्रहणानंतर या राशींचे भाग्य अचानक बदलेल. त्यांना परदेशवारी करायचे असेल तरीही त्यांना योग येईल. तसेच देवदेवतांच्या भेटीगाठी सुद्धा घडू शकतील. मकर राशी, सहा राशी मकर राशी. मकर राशींच्या लोकांवर भगवान शिवाची विशेष कृपा राहणार आहे, ज्यामुळे त्यांना आर्थिक प्रगती होईल. व्यवसायात मोठा नफा होण्याची शक्यता आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना पदोन्नती मिळेल. जे लोक प्रदेशात प्रदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना मोठ्या संधी मिळतील. तसेच या राशींच्या लोकांचे उत्पन्न वाढेल. व्यापाऱ्यांना व्यवसायात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तसेच या भाषेत लोक सर्व काम यश मिळवतील. भाग्यवान भगवान शिवांच्या कृपेने मकर राशीचे सर्व दुःख अडचणी दूर होतील आणि जीवनात फक्त आनंद राहील. सिंह राशी, सातवी रास आहे. सिंह राशीच्या लोकांना भगवान शिव यांची विशेष कृपा मिळणार आहे आणि तुमच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. तुम्हाला फक्त मान सन्मानच मिळणार नाही तर समाजातही तुमची खूप प्रशंसा होईल. तुमच्या जीवनात नवी संधी येतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे सकारात्मक बदल होतील. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ होईल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि व्यवसायात मोठी वाढ होईल. सिंह राशींच्या लोकांना चारही दिशांना लाभ मिळणार आहे. जे लोक नोकरी करत आहेत त्यांना प्रमोशन आणि पगारवाढ मिळण्याचे संकेत आहेत. भगवान शिव यांच्या कृपेने तुम्हाला अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. तुमच्या कुटुंबात सुखसमृद्धी राहील आणि जे काही लोक संतान प्राप्तीची इच्छा बाळगत आहेत त्यांना लवकरच संतान सुख मिळेल. यामुळे घरात आनंदाचे वातावरण असेल आणि तुमच्या आयुष्यात अपार सुख समृद्धी येईल. भगवान शिव यांच्या आशीर्वादाने सिंह राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ राहील. कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना भगवान शिव यांच्या कृपेने जीवनात भरभराटी आणि अपार आनंद मिळणार आहे. होय भक्तांनो, भगवान शिव तुमच्यावर विशेष प्रसन्न आहेत. तुमच्या जीवनात मोठ्या आनंदाची बातमी येणार आहे, ज्यामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. कुंभ राशींच्या लोकांनी जी मेहनत केली आहे त्या मेहनतीचे आता त्यांना योग्य फळ मिळणार आहे. तुमची थांबलेली सर्व रखडलेली कामे पूर्ण होतील आणि यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना प्रचंड नफा होईल आणि त्यांचा व्यवसाय दुप्पट वेगाने वाढेल. चारही बाजूंनी केवळ आनंद आणि समाधान मिळेल. भगवान शिव तुमच्यावर खूप प्रसन्न आहेत आणि तुमचे जीवन आता अधिक उज्ज्वल होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती, वेतनवाढ मिळेल आणि जे नोकरीच्या शोधात आहेत त्यांना लवकरच हवी तशी नोकरी मिळेल. जर कोणतेही पैसे अडकले असतील तर लवकर परत मिळतील. व्यवसायात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला अपार यश मिळेल. कुंभ राशींच्या लोकांसाठी शनिदेवाची विशेष कृपा राहणार आहे. हा संपूर्ण काळ तुमच्यासाठी शुभ आहे, त्यामुळे या संधींचा योग्य उपयोग करा आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. आगामी काळात तुम्हाला नोकरीत प्रमोशन, व्यापारात अचानक नफा आणि आर्थिक स्थितीतील मोठी सुधारणा दिसून येईल. सर्व दूर आर्थिक व्यवहार पूर्ण होतील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला मोठ्या आनंदाची बातमी मिळू शकते. भगवान शिव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमच्या व्यवसायात अचानक मोठा लाभ मिळेल. तसेच धनलाभाचे शुभ संकेत दिसून येतील. या वर्षातील पहिले सूर्यग्रहण कुठे कुठे दिसणार आहे? युरोप, आफ्रिका, उत्तर आणि दक्षिण अमेरिका, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, हिंद महासागर या ठिकाणी हे सूर्यग्रहण दिसणार आहे. हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, परंतु काही राशींवर याचा प्रभाव होईल आणि त्याचा नशिबाला साथ मिळेल. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.